नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशीच भत्ता मिळणार, पेन्शनही लगेच सुरू होणार. तर सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. दरम्यान आता देशातील सी I S एफमधील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नवीन नियमानुसार आता सेवानिवृत्त सी I S F कर्मचाऱ्यांना निवृत्त झाल्यानंतर लगेचच भत्त्यांचा आणि पेन्शनचा लाभ मिळणार आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आता पेन्शन आणि भत्त्यासाठी जास्त दिवस वाट पाहावी लागणार नाही. सध्या स्थितीला कोणत्याही विभागातून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी आणि सेवानिवृत्तीनंतर मिळणारे लाभ मिळवण्यासाठी अनेक महिने सरकारी कार्यालयात जावे लागते. परंतु आता अशा कोणत्याही समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी सी I S एफने सेवानिवृत्तीच्या दिवशीच सर्व भत्ते आणि पेन्शनचे पेमेंट सुरू करण्यासाठी ई सेवा बुक पोर्टल सुरू केलेले आहे. ई सर्व्हिस बुक लॉन्च केल्यामुळे आता सर्व्हिस बुकवर रिअल टाईममध्ये लक्ष ठेवता येणार आहे. एवढेच नाही तर सेवानिवृत्त सी I S F कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शन फाईलची नेमकी स्थिती एका क्लिकवर आता मिळणार आहे. या आधारे आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या दिवशी सर्व भत्ते देता येणार आहे. दरवर्षी निवृत्त होणाऱ्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या दोन हजार चारशेहून अधिक कर्मचाऱ्यांना आता या सुविधेचा लाभ मिळणार आहे.